मोहदाजवळ अपघातात एक ठार, तीन गंभीर. यवतमाळ येथील रहिवाशी हे मोहदा येथे आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी चारचाकी महिंद्रा कार एम एच एकोणतीस टी शहाऐंशी एकतीस या वाहनाने रविवारी आले होते. येथून करंजी गावाला जाताना मोहदा गावाजवळ असलेल्या वळणावर जनावर गाडीसमोर आल्याने चालकाचे नियंत्रण सुटले व कार बाहेर जाऊन रस्त्यालागत असलेल्या लिंबाच्या झाडावर आदळली. यात गाडी मागे बसलेले वामन राठोड वय चोपन्न हे जागीच ठार झाले, तर अविनाश राठोड वय बत्तीस, ज्योती अविनाश राठोड वय अठ्ठावीस, अर्णव अविनाश राठोड वय चार वर्षे हे गंभीर जखमी झाले आहे. या अपघातात गाडी चकानाचूर झाली. हा अपघात यवतमाळ ते पांढरकवडा रोडवर घडला. अपघातानंतर ही कार उभी झाडाला जाऊन अडकली. हा अपघात पाहण्यासाठी नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. या अपघाताची माहिती पोलीस पाटील पियुष गबरानी यांना मिळताच जखमींना त्यांनी यवतमाळला रुग्णवाहिकेने रवाना केले व पोलीस स्टेशनला माहिती दिल्यानंतर उप पोलीस निरीक्षक नितीन सुशीर, शिपाई सूर्यकांत गित्ते यांनी पंचनामा करून मृतदेह पांढरकवडा ग्रामीण रुग्णालय येथे पाठविण्यात आला. रुंझा प्रतिनिधी जुनैद शेख, News twenty four, aapki awaz.